का नमस्कार मुलांनो, नमस्कार Suprajaच्या सगळ्या पालकवर्गाला सुद्धा. आज की नाही मी तुम्हाला स्वामी विवेकानंदांची गोष्ट सांगणार आहे. अनेक वेळा कोण कसं जन्माला येतं, काय कारण असतं आपल्याला माहिती नसतं. पण आज पालक हो मुलांनो, एक गोष्ट लक्षात घ्या. विवेकानंदांची गोष्ट मी तुम्हाला सांगणारच आहे, पण तत्पूर्वी नऊ अकरा वर्ल्ड ट्रेड सेंटर ब्लास्ट दोन हजार आपल्या सगळ्यांना माहिती आहे. म्हणजे अकरा सप्टेंबर दोन हजार साली वर्ल्ड ट्रेड सेंटरला मुसलमान टेररिस्टनी हल्ला केला. त्याच्या अगोदर तब्बल शंभर वर्षापेक्षासुद्धा जास्त त्याच दिवशी म्हणजे अकरा नऊ अठराशे त्र्याण्णव म्हणजे इलेवन नाईन एटीन नाईंटी थ्रीला विवेकानंद शिकागोला गेले. शिकागो कॉन्फरन्समध्ये ते बोलले आणि आपण म्हणतो ना, he came, he saw and he conquered, तसं त्यांनी सबंध अमेरिकाच नव्हे तर युरोप आणि अमेरिकाच्या हृदयाला हात घातला, त्यांची हृदयं जिंकली. आजही शिकागोला त्यांच्या नावाचा रस्ता, जिथे शिकागो कॉन्फरन्स घेतली गेली ज्या बिल्डिंगमध्ये, त्याच्या समोरचा रस्ता ऑनरेबल स्वामी विवेकानंद रोड म्हणून प्रसिद्ध आहे. अशा पद्धतीने म्हणजे किती वर्षापूर्वी आपला धर्म इतका सर्वसमाविष्ट आणि सगळ्यांना प्रेम शिकवणारा आहे. ते स्वामी विवेकानंद जे होते ते ह्या भूतळावरती मला वाटतं ह्याच्यासाठीच आले होते, कारण त्यांच्या आई भुवनेश्वरी देवी यांना मुलगा हवा होता आणि म्हणून त्यांनी काशी विश्वेश्वराची आराधना केली. काशी विश्वेश्वराच्या प्रसाद म्हणूनच का होईना त्यांना बारा जानेवारी म्हणजे बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट एटीन सिक्स्टी थ्री ह्या रोजी त्यांना मुलगा झाला, ज्याचं नाव त्यांनी आता आपल्याला काशी विश्वेश्वराच्या प्रसादाने मिळायला मिळालेला त्यामुळे वीरेश्वर असं नाव दिलं होतं. आता बंगालीमध्ये व ला ब म्हणतात म्हणून बिरे बिरे आणि र मुलं बोबडा म्हणतात म्हणून ल ल ल असं करता करता त्यांचं नाव बिले झालं आणि त्यांची आई त्यांना बिले म्हणत असे. पण लहानपणापासूनच त्यांना परमार्थ खेचत असे. कधीतरी जाऊन शंकराच्या देवळामध्ये ध्यानाला बसावं आणि आपण ध्यान लावून बसावं ह्याच्या मागे ते असत. हळूहळू ते रामकृष्ण परमहंसांच्या आश्रमाकडे ओढले गेले. खरं तर त्यांचे पहिले संस्कार हे आर्य समाजी होते, त्यामुळे ते मूर्तीपूजा मानायचे नाहीत. पण रामकृष्ण परमहंसांकडे आल्यानंतर कधीतरी ते कालीमातेच्या मंदिरातसुद्धा रामकृष्णांसारखे जात असत.
पण जेव्हा हसण्या खेळण्याचे खिदळण्याचे वय असायचं त्यावेळी ते ध्यानाला बसत असत आणि एकाग्रचित्त होत असत. एक गोष्ट विवेकानंदांची खासियत म्हणजे एक पान त्यांनी त्याच्याकडे बघितलं की तेवढ्या काळात अगदी क्षणार्धात त्यांचं ते वाचून होत असे. त्यामुळे प्रचंड वाचनाचा सपाटा त्यांना होता आणि एकाग्रचित्ताने ते प्रचंड वाचत असत. आणि हे वाचन त्यांना पुढे जेव्हा ते अमेरिकेला आणि युरोपमध्ये रामकृष्णांचे एक एक अनुयायी किंवा त्यांचे विचार मांडणारे एक मोठे मंक झाले, त्यावेळी त्यांच्यासाठी ह्या गोष्टी अतिशय महत्त्वाच्या होत्या. तर तर त्या म्हणजे ते लक्ष एका ठिकाणी केंद्रित करायचे. आता मुलांनो, आजकाल तुम्हाला फोन असतो, कॉम्प्युटर असतो, त्यामुळे मी बघितलं आहे मुलांचं एकाग्र चित्त राहत नाही. पालकसुद्धा किंवा पेशंटसुद्धा मला जेव्हा फोन करतात तेव्हा मी त्यांना औषधाचं नाव सांगितलं की लगेच उत्तर येतं, व्हॉट्सॲप करा ना. म्हणजे आपली ऐकण्याची हातोटी, आपली ऐकून ते मेंदूमध्ये ठेवण्याची हातोटी हल्ली कमी झालेली आहे. मुलांनो, मोठ्या माणसांची चरित्र ह्याच्यासाठीच शिकायची असतात, ह्याच्यासाठीच वाचायची असतात की अतिशय गरिबी, पहिल्यांदा त्यांचे वडील वकील होते, चांगलं त्यांचं मोठं घर होतं, पण त्याच्यानंतर वडील वारल्यानंतर त्यांची परिस्थिती खूप खालावली. विवेकानंद ट्युशन्स करायचे, लोकांना शिकवायचे आणि कसं तरी करून उदरनिर्वाह चालवत होते. आणि त्याच्यात तर त्यांना अतिशय आवडायचं की आपण रामकृष्ण मठामध्ये जावं, रामकृष्ण परमहंसांबरोबर बसावं, पण मग उदरनिर्वाह चालणार कसा? आणि मग नंतर हळूहळू ते जेव्हा अमेरिकेला गेले, तिकडनं इतर त्यांचे अनुयायी शिष्य बनून इकडे आले, तेव्हा त्यांना थोडं बहुत उदरनिर्वाहासाठी त्यांच्या आईला त्यांना पैसे द्यायला जमायला लागलं. पण मुलांनो, खडतर परिस्थितीतनं अतिशय कधीतरी खायला पण नसायचं विवेकानंदांकडे, तरीसुद्धा त्यांनी कुठलं मोठं शिखर गाठलं हे आपण आज लक्षात घ्यायला पाहिजे. त्यांची शिकवण देणारी अजून एक गोष्ट आम्ही आजच तुमच्यासाठी घेऊन येत आहोत. त्यामुळे ह्या गोष्टी चांगल्या मनावरती छाप पाडू देत तुमच्या. परिस्थिती कशीही असो, आपण त्याच्यावरती मात करायलाच पाहिजे. ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला अवश्य सांगा. कमेंट बॉक्समध्ये लिहा. यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलवरती पण क्लिक करून टाका.